नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलणार आहोत, कर्जमाफी. अलीकडेच अजितदादांनी सभेत यावर सविस्तर भाष्य केलं, पण शेतकऱ्यांच्या मनात अजूनही प्रश्न आहेत, खरंच कर्जमाफी होईल का? दादांनी सांगितलं की मागील काही वर्षात दोनदा मोठी कर्जमाफी जाहीर झालेली आहे. 2017मध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने, तर 2019मध्ये महाविकास आघाडी सरकारने महात्मा फुले यांच्या नावाने कर्जमाफी केली. पण त्यानंतर नियमित हप्ते भरत असलेल्या शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. आम्ही काय चूक केली होती असा प्रश्न त्यांनी विचारला. यावर दादांनी थेट एक वाक्य उच्चारलं, शेतकरी मित्रांनो, आपल्याला आर्थिक शिस्त लावावी लागेल. याचा अर्थ काय, तर यावेळी सरकारकडून थेट कर्जमाफी होण्याची शक्यता कमी आहे. त्यावेळी दादांनी विविध योजना सांगितल्या. वीज बिलात सरकार दरवर्षी हजारो कोटींची मदत करत आहे. 88,000 शेतकऱ्यांना सौर ऊर्जेसाठी सबसिडी दिली जाते. PM Kisan Samman Nidhi योजनेतून वर्षाला 12,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतात. तसेच 3 लाख रुपयांपर्यंतचे कर्ज 0% व्याजदराने उपलब्ध आहे. पण शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न तोच, या सर्व योजनांसमोर कर्जमाफी होणार की नाही? दादांचं उत्तर अप्रत्यक्षच आहे, कर्जमाफी होणार नाही, पण योजना सुरू राहतील. मित्रांनो, यावर तुमचं काय मत आहे? कर्जमाफी हवीच का, की सरकारी योजना पुरेशी आहे? कमेंटमध्ये नक्की लिहा. शेती, माती आणि संस्कृतीवरील आणखी अपडेटसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.